नमस्कार. गलवान नदी आणि गलवान नदीचं खोरं हे शब्द कानावर पडले रे पडले की आपल्याला सध्या सुरू असलेल्या भारत चीन सीमा विवादाची आठवण होते. सध्या भारत आणि चीनच्या सीमेवर जो विवाद सुरू आहे तो विवाद ह्या गलवान खोऱ्याच्या अवतीभोवती सध्या सुरू आहे. ह्या गलवान नदीचं नाव गलवान कसं पडलं हे मोठं मजेशीर प्रकरण आहे. गलवान नदी ही उगम पावते अक्साई चीनमधल्या सान झुंग लिंग ह्या ठिकाणून आणि तिथून ती वाहत वाहत लडाखमधल्या शोक नदीला येऊन मिळते. अशी ही गलवान नदी. लडाखी भाषेमध्ये गलवान या शब्दाचा अर्थ चोर असा आहे. मग आता ह्या नदीला चोर असं नाव कसं काय पडलं? त्या नदीने कुठे काही चोरल्याची कथा आहे का? कारण अशा कथा, लोककथा या असतात. मग अशी काही त्या नदीनं चोरल्याची लोककथा आहे का? तर नाही. मग काही चोरी चपाटी करण्यासाठी या नदीचा वापर केला जायचा का? का आजही केला जातो? तर त्याचंही उत्तर नाही असंच आहे. मग हे चोर ज्याचा अर्थ आहे त्या गलवान नदीला गलवान नदी हे नाव कसं पडलं? तर ते नाव पडलं गुलाम रसूल गलवान या व्यक्तीच्या नावानं. गुलाम रसूल गलवान हे त्या काळचे इंग्रजी ऑफिसर्स जे या सगळ्या परिसरामध्ये भ्रमण करत असत, सर्वे करत असत, तिकडची माहिती मोजमापं घेत असत, त्यांचा म्होरक्या, त्यांचा मार्गदर्शक, गाईड असं हे गुलाम रसूल गलवान करत असत. यांचा जन्म 1878 साली झाला. घरची गरिबी होती. त्यांची आई मजुरीची कामं करायची. पण मग हे चोर अर्थ असलेलं गलवान नाव कसं पडलं? तर त्यांचे जे आजोबा होते हे घोड्याची राखण करायचे. घोड्याची राखण करता करता ते चोऱ्या देखील करायचे. आणि एकदा त्यानं काश्मीरच्या राजाच्या घरी चोरी केली त्यांचं नाव गारा गलवान, गारा गलवान असं त्या आजोबांचं नाव. ह्या कारा गलवान यांनी राजाच्या घरी चोरी केली. चोरी केल्यानंतर पकडला गेला आणि मृत्यूदंड दिला गेला. पण तेव्हापासून या परिवाराला गलवान हे नाव मिळालं. या कारा गलवानचाच नातू म्हणजेच गुलाम रसूल गलवान हा आपल्या आईला शेतकामात मदत करायचा. पण करता करता हळू त्यांनी त्या भागामध्ये भ्रमण करायला सुरुवात केली आणि कालांतरानं मोठा झाल्यानंतर त्यानं हे जे इंग्रज सैनिकी अधिकारी जे त्या भागामध्ये भ्रमण करायचे, तिकडचं सर्वेक्षण करायचे, तिकडची मापं घ्यायचे, त्या भागाची माहिती घ्यायचे, त्यांचा हा गाईड झाला. गुलाम रसूल गलवान हे या इंग्रज अधिकाऱ्यांचे गाईड झाले. 1892 मध्ये त्यांनी लेफ्टनंट चार्ल्स मरे ह्याला पामीर माउंटन्स, पामीरचे जे पर्वत आहेत त्या पर्वतराजीत ते घेऊन गेले. तो जो संपूर्ण परिसर आहे त्या परिसरामध्ये म्हणजे लडाख, पामीर, टकलामकान, नेगीनोर अशी जे तिकडची सगळी पर्वत आणि भाग आहेत त्याचं सखोल माहिती, इंच इंच माहिती या गुलाम रसूल गलवान यांना माहिती होती. आणि म्हणून ते या सगळ्या सैनिकी अधिकारी, शासकीय अधिकारी यांना त्या भागात जेव्हा जावं लागायचं तेव्हा गुलाम रसूल गलवान हे त्यांचे गाईड म्हणून काम करायचे. हे लेफ्टनंट चार्ल्स मरे हे 1892 साली तिकडची सगळी माहिती घ्यायला आले होते, मापं घ्यायला आले होते, सर्वे करायला आले होते. आणि ते करत असताना अचानक तिथे वादळ आलं. आता मुळामध्ये हा सगळा प्रदेश म्हणजे अत्यंत कडाक्याची थंडी असलेला हा सगळा प्रदेश आहे. म्हणजे तिथे राहणाऱ्या लोकांना त्या थंडीमध्ये फ्रॉस्ट बाईट होतो. फ्रॉस्ट बाईटमध्ये त्या बर्फाच्या आणि थंडीच्या स्पर्शामुळे शरीरावरची कातडी ही बधीर होऊन जाते, कडक होऊन जातं शरीर आणि मग त्यातनं मृत्यू देखील होऊ शकतो, ते अवयव गळून जाऊ शकतात. पण अशा या फ्रॉस्ट बाईट होणाऱ्या कडाक्याच्या थंडीत गुलाम रसूल गलवांना मात्र काहीही होत नसे, इतके त्यांना त्याची सवय झाली होती. आणि म्हणून ते या सगळ्या इंग्रज भ्रमणकारी जे येत होते त्यांचं मार्गदर्शन करू शकत होते.
1892 साली ह्या सगळ्या लेफ्टनंट मरेसोबत फिरत असताना मोठं वादळ झालं आणि यांचा जो कारवा होता लेफ्टनंट मरेचा, हा वादळामध्ये हरवला. त्यांना आपला मार्ग सापडेना, इकडनं कसं बाहेर पडायचं हे त्यांना समजेना. आणि अशा वेळी हे गुलाम रसूल गलवान यांना तो सगळा प्रदेश नीट माहिती असल्यामुळे त्यांनी बरोबर हा सगळा कारवा सुखरूपपणे, ते जणू काही एका चक्रव्यूहातच अडकले होते, कसं बाहेर पडायचं माहिती नाही, पण यांना त्या वाटा माहिती होत्या, यांनी नवीन वाटा शोधल्या आणि हा सगळा कारवा घेऊन ते बाहेर आले. त्यांनी जे हे सगळं केलं त्यामुळे आनंदित होऊन, खुश होऊन लेफ्टनंट मरे ते ह्या गलवान नदीच्या पात्रातून वाट काढत काढत आले आणि म्हणून लेफ्टनंट मरेनी यांच्यावर खुश होऊन त्या नदीला गलवान नदी असं नाव दिलं आणि त्या नदीचं खोरं म्हणजे गलवान खोरं, गलवान व्हॅली असं त्याचं नाव पडलं. पुढे 1904मध्ये फ्रान्सिस यंग हसबंड हा इंग्रज अधिकारी हा त्या भागात आला होता. हा इंग्रज हेर खात्याचं देखील काम करत होता आणि सैनिकी अधिकारी होता. त्यांनी 6 वर्ष ह्या भागामध्ये भ्रमण केलं, त्याला जी माहिती होती ती गोळा करण्यासाठी. ते भ्रमण करत असतानाच गुलाम रसूल गलवान हे इंग्रजी शिकले. हे इंग्रजी शिकले आणि त्यांना मग सवय लागली, हळूहळू रोजच्या रोज ते डायरीमध्ये टिपणं लिहित असत आणि त्यामुळे ह्यांची एक रोजच्या प्रवासाची, रोजच्या दिनक्रमाची एक डायरी तयार झाली. त्यानंतर फ्रान्सिस यंग हजबंड येऊन गेल्यानंतर हे कारवा बाशी झाले. कारवा बाशी म्हणजे हेड ऑफ the caravan, कारव्याचा प्रमुख असे ते झाले. इथे एक विशेष सांगितलं पाहिजे की गलवान नदीला जे गलवान नाव दिलं, हे गलवान नाव हे पहिलं असं झालं की इंग्रज नसलेल्या एकाचं नाव कुठल्या तरी जागेला, नदीला, पर्वताला दिलं, हे पहिल्यांदा झालं. या फ्रान्सिस यंग हजबंडनी 13वा दलाई लामा थुब्रेन गॅस्टो असं त्यांचं नाव, ह्या 13व्या दलाई लामासोबत तिबेटचा करार केलेला आहे, कारण त्याच्या आधी त्यांचा संघर्ष झालेला आहे. इंग्रज सैन्य आणि तिबेटन सैन्य यांच्यात संघर्ष झालेला आहे आणि त्यांनी 1904 साली हा तिबेटचा करार यंग हजबंडनी केलेला आहे. नंतर रॉबर्ट बॅरेट आणि त्याची पत्नी कॅथरीन हे त्या भागाचं भ्रमण करायला आले. हे अमेरिकन होते, हे अमेरिकन भ्रमणकारी होते. मग यांना देखील या गुलाम रसूल गलवानने तो सगळा प्रदेश, पार लडाखपासून ते मध्य आशियापर्यंतचा सगळा प्रदेश ह्यांना भ्रमण करण्यात त्यांनी सहाय्य केलं. हा रोज आपली डायरी लिहितो वगैरे बघून ही जी कॅथरीन होती, कॅथरीन बॅरेट, रॉबर्ट बॅरेटची पत्नी, हिने त्याला असा आग्रह केला की तू हे जे सगळं आहे एक्सप्लोरेशन जे केलेलं आहे, या भागाचा जो भ्रमंती केलेली आहे त्याच्यावर एक पुस्तक लिही आणि कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याला कुठल्या कुठल्या भागामध्ये घेऊन जाऊन ते भ्रमण केलं हे लिही. मग त्यांनी यांच्या आग्रहावरनं ते लिहिलं. यांचं इंग्लिश तोडकं मोडकं होतं, पण तरी ते इंग्लिशमध्ये लिहायचे. मग कॅथरीन बॅरेट हे त्याचं शुद्ध लेखन पाहायचे, एडिटिंग करायचे. असा तो सगळा त्यांचा पुस्तक लेखनाचा कार्यक्रम झाला. पण इथे मजेशीर गोष्ट, कॅथरीनने नाव काय सुचवलं? कॅथरीनने त्या पुस्तकाचं नाव सुचवलं सर्वंट्स ऑफ the Sahebs. म्हणजे यांना त्या भागाचं काहीच माहिती नव्हतं. या गुलाम रसूल गलवानने जर मार्गदर्शन केलं नसतं तर हे कुठेच फिरू शकले नसते. खरं तर त्या पुस्तकाचं नाव गाईड्स ऑफ the Sahebs असं असायला पाहिजे होतं, कारण हे गाईड होते. पण सर्वंट्स ही जी गोऱ्यांची मानसिकता आहे ना, ती ह्या पुस्तकातनं दिसते. गाईड्स ऑफ the Sahebs असं नाव नाही सुचवलं, सर्वंट्स ऑफ the साहेब, साहेबांचे नोकर. म्हणजे चला त्या प्रदेशाचा चप्पा चप्पा माहिती आहे, इंच इंच माहिती आहे, त्याच्याशिवाय यांचं भ्रमण होऊ शकत नाही, तो सर्वंट. आणि ह्यांना काहीही माहिती नाही, हे साहेब्स. अशी ही गोरी मानसिकता आहे. खरं तर गाईड्स ऑफ the Sahebs असं नाव असायला पाहिजे. पण हे पुस्तक लिहिलं गेलं आणि ह्या पुस्तकाचं प्रकाशन हे केम्ब्रिजचे प्रकाशक Hepstar and Sons, W Hepstar and Sons या प्रकाशकांनी त्याच्या या पुस्तकाचं प्रकाशन केलं. नंतरच्या काळात भारतामध्ये आणखीन काही प्रकाशकांनी सुद्धा याचं प्रकाशन केलेलं आहे. अमेझॉनवर हे पुस्तक उपलब्ध आहे. आणखीन काही बुक हाऊसेसमध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. 1924 साली हे पुस्तक लिहिलं गेलं, त्याचं प्रकाशन झालं. 1925 साली गुलाम रसूल गलवान यांचा मृत्यू झाला.
असं हे त्या गलवान व्हॅलीचं नाव आणि ज्याच्यावरनं ते नाव पडलं ते गुलाम रसूल गलवान यांची ही छोटीशी कहाणी, महत्त्वपूर्ण कहाणी. अख्खं जीवन त्यांनी या इंग्रज आणि गोऱ्या लोकांना या सगळ्या भागाचं मार्गदर्शन केलं. तिबेट, लडाखपासून मध्य आशियापर्यंतचा सगळा भाग यांना तोंडपाठ होता. असे हे गुलाम रसूल गलवान, ज्यांच्या नावावरनं गलवान नदी आणि त्या गलवान नदीचं खोरं गलवान व्हॅली, आज त्या गलवान व्हॅलीच्याच आजूबाजूला भारत चीन सीमा विवादावरनं मध्ये मध्ये संघर्ष छोटा मोठा होतच असतो. असे हे गुलाम रसूल गलवान. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, अधिक लोकांनी ही माहिती ऐकावी असं जर वाटत असेल तर कृपा करून आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ शेअर करावा, लाईक करावा आणि चॅनल सबस्क्राईब करावा. धन्यवाद.